तर मराठा आरक्षणाच्या जीआरला कोर्टामध्ये आव्हान देणार असून सोमवारपर्यंत याचिका दाखल करणार असल्याचं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी म्हटलंय. तर आमचा जीआर चॅलेंज होऊ शकत नाही असा दावा जरांगेंनी केला आहे.
निर्णय झाल्याबरोबर लगेच आम्ही सगळ्या कागदपत्र गोळा करायचं काम सुरू आहे, सगळी माहिती गोळा करायचं काम सुरू आहे, त्याचा अभ्यास सुरू आहे आणि मला वाटतं की आज आम्ही थर्सडे एनी how मंडेपर्यंत he petition कोर्टात दाखल होईल अशा प्रकारची आमची तयारी आहे.
वकील बांधवही आम्ही सज्ज केलेत आता, कारण 50%च्या वर 2% आरक्षण ठेवता येत नाही. आमच्या जर तातडीनं सुनावण्या होत्यात खरं असून तर त्या 16% आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे आता, आणि वरच्या 2% आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे. जोपर्यंत निकाल लागत नाही आम्ही केलेल्या याचिकेचा तोपर्यंत 16% आरक्षणात ज्या ज्या जाती आहेत त्यांना लाभ घेता आला नाही पाहिजे, हे न्यायालयात आम्हीसुद्धा बाजू आता मांडणार आहेत. कारण आता तुम्हाला जशाला तसं आम्ही खेळणार आहेत. तुम्ही आमचा हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीच्या आधारावर GR काढला आहे, त्या GRमध्ये फेरफार करण्यासाठी बदल करायसाठी तुम्ही जर मान्य न्यायालयात जाणार असलात आणि जर आमच्याच GRला जर काही होतं आहे तर तुमच्या 94च्या GRला आणि 50%च्या वरच्या 2% आरक्षणाला सुद्धा होतं आहे हे लक्षात ठेवा. आणि आम्ही ती तयारी आता 100% करायलोत, कारण आमचा नाविलाज आहे. तुम्ही जर याचिका दाखल करायला लागले तर आम्हीसुद्धा आता याचिका दाखल करणार आहेत.
Zee 24 Taas.